बघा बहीण भावांनो, मी म्हणले होते नाही दुपारी काहीतरी प्लॅन करून आलाय यो. दुपारी पण प- मला काहीतरी ब- बडबड गिडबड हे ते केली दुपारी, ह्याचा काहीतरी प्लॅन झालता.
आणि ते व्हिडिओ बंद कर पहिलं, व्हिडिओ बंद कर, मी फोन फोडून टाकेल.
मी व्हिडिओ मी व्हिडिओ बंद करणार नाही. फोनला हात लावायचं नाही, काही नाही. मी व्हिडिओ नाही.
प्लॅन फ्लॅन कशाचा प्लॅन?
दुपारी तू काय म्हणलास, इथे तू दिसली नाही पाहिजे, तू जायचं म्हणून. हां, तुला एवढंसं लेकर, लहान लेकराची पण माया येत नाही, काय नाही. बघा तिथं टाईम बघा किती वाजलाय, किती वाजलेत किती.
तू घराच्या बाहेर निघ, चल घराच्या बाहेर निघ तू.
तू तू आता तुझं लय झालं हा. मी शांत बसणार नाही आता. मी शांत बसून आहे ना, माझं सगळ्यांनी फायदा उचललाय, मी शांत बसणार नाही. त्या बहिणी पण एकीकडनं फायदा उचलला, तू पण फायदा उचलला लागला. मी तुझा शा मी नाही हे करणार.
ओके,
तसं करू नको हा, माझं इथं दुखतंय एक तर, आता पण दुखतंय हा इथं, मला हात नको लावू. बघा बघा तुमच्या समोर आहे ते, तो थोबाड तसलं करू नको हा. ते एवढ्याशा लेकराचं माया येत नाही मला. किती वेळ झाला प- आल्यापासून, अकरा साडे अकरा बारा वाजता आले तेव्हापासून मला येऊन बडबड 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 शिवाय ते करायला लागले, तमाशा करायला लागले. एवढ्याशा लहान लेकराची त्याला माया येत नाही. हां, मी बंद नाही करणार.
ते बंद कर तू, व्हिडिओ बंद कर.
बोल ना आता.
माझा दिमाग फिरला ना, मी फोन पण.
आता इतके वेळ कसं बडबड करत होता, चल निघ म्हणून निघ म्हणून निघ म्हणून. हा, शिवाय देऊ देऊ का निघू, का निघू?
तू निघच घराच्या बाहेर.
कुणी काय सांगितलं मला सांग ना, सांग कुणी.
मला कोण काय सांगणार?
तुनी तू तुला तू असं करणारच नाही. कुणी सांगितलं मला ते सांग.
मला कोणीच काही सांगत नसतं.
हां, एवढंसं लेकरू येते, एवढंसं लेकरू त्याची माया आहे नाही मला.
हो मग
आल्यापासून बडबड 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 भानन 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 निघ म्हणतो. इथं मी तुला म्हणलं होतं ना, कशी काय तू इथं आहेस, कशी काय इथं आहेस तू. मी म्हणलं होतं ना माझ्या डोळ्यासमोर नाही दिसायचं. हां, आता बोल ना.
आपल्या दोघांचे भांडणं तुझ्या बहिणीमुळे होत आहे.
ते माझ्या बहिणीमुळं म्हणजे आता तिनेच परत चाल सांगितलं का? परत चाल सांगितल्या तेच म्हणते ना मी.
ती मा आता माझा दिमाग, मला बोलायचं नाही काहीच.
तुला कुणी काय तुला कुणी काही चाल सांगितलं का तेच म्हणते ना मी.
तू पहिलं घराच्या बाहेर निघ.
मग तिचं नाव खराब कर आता, तिचं ती भांडणं क- लावून देते म्हणून आता तिचंच नाव खराब कर, आता तिचंच नाव घे.
तू
तुझं काहीतरी कारण असणार.
तिनेच दिलेले आहेत भांडणं लावून, तिनेच दिले भांडणं लावून.
तिने ती मला लगेच कळतं.
तू घराच्या बाहेर निघ, तुला नीट सांगतो मी.
तसं करू नको हा, तसं करू नको.
हा, ते फोन फोन कर बंद, फोन बंद कर.
मी लय वेळा सांगितलं तसं करू नको. तिकडं हो. फोनला हात नाही लावायचा, फोनला हात नाही लावायचा, फोनला हात नाही लावायचा, हा फोनला हात नाही लावायचा.
दाखव ना. ते बंद कर तू व्हिडिओ, व्हिडिओ व्हिडिओ बंद कर.
आता बोल, मी नाही को- बंद करणार. लय लाड झाला, इतका वेळ झाले तिथं टाईम आहे.
धर,
हा, बाहेर अंधार गिन.
तू घराच्या बाहेर निघ, चल.
सुदेश सुदेश मी निघणार नाही. चल,
चल जा घराच्या बाहेर, काही गरज नाही.
हात नाही लावायचं मला. मी इथनं जाणार नाही, इथं माझं पण घर आहे. चल जा निघ. तू बाहेरून भाडं भरतो मग काय झालं? हा
चल जा घराच्या बाहेर जा.
बघा, मी गेले तर तू थोबाड बघणार नाही, नाही इथे येणार नाही. रडकुंडी येशील तू, रडकुंडी. हा, मी कुठं पण निघून जाईल.
हा हा, चल जा जा, चल जा.
हा बरं, फक्त माझी मजा बघ तू.
रोजच्या रोज तमाशा तमाशे काय लावले
चल पिलू. इतका रोज रोज अं, ब- तू शिव्या देतोस, रोज रोज तू बडबड करतोस का मी करते?
मग ते चिडचिड होतं मला तुझे.
चिडचिड कसं काय होतंय? कसं काय चिडचिड होतंय?
पूर्ण तुम्ही दिमाग खराब करता दोघी बहिणी.
मी
मग तू बी आणि ती बी.
मी तुझा दिमाग खराब केलाय?
मग सारखं सारखं
अरे थोडंसं लाज धर, थोडंसं काहीतरी वाटून दे, थोडंसं मनाला थोडंसं वाटून दे. मी तू चिडचिड करते.
ते बंद कर.
मी मी कॅमेरा चालूच ठेवणार आहे, मी प- बंद नाही ठेवणार. मी तुम्हाला सांगितलंच होतं याचा काहीतरी आहे, ह्यो तमाशा करणारच म्हणून मी कॅमेरा चालूच ठेवणार आहे. चल पिलू.
दोघी बहिणी ते सारखं सारखं फोनवर असतं, युट्यूब युट्यूब युट्यूब, काय ते हे करता तुम्ही?
होय होय, ते आहे ना.
त्याच्यामुळं मग मला चिडचिड होतो, व्हिडिओ टाकतात ते सारखे सारखे.
होय, आता इतके दिवस झाला व्हिडिओ तर आम्ही टाकत नाही. ते भांडण गिंडण आम्ही आमचं आहे ते बोलून घेतो. भांडण गिंडण तिथं ते मी मम्मीला सांगते, मम्मी तिला सांग म्हणून गप्प बस येते, ती मम्मीला सांगते काय गप्प बस येते, तिला बोला असं बोलू नको तसं बोलू नको. आता व्हिडिओ कुठं आम्ही करून टाकतो?
आता रोशनला म्हणेन दोघीला पण हाण.
हां होय हा तुला तेच दिसतंय.
हा
सांग कुणाला पण मारायला. चल पिलू
त्याला नको नेऊ,
चल चल चल. ह्याचा लय आता लाड चाललाय, लय माज आला ह्याला पण. चल मी त्याला नेणार, तो तुझ्या भरोशावर सोडून का मग मी माझ्या लेकराला.
त्याला नेऊ नको.
आता तू फक्त बघ रे बाबा, आता मी येते का, मी मम्मीकडे पण जाणार नाही. तू फक्त बघ कॅमेरा चालू करून मी व्हिडिओ तुला दिसेलच मी काय करणार आहे. चल चल.
चल जा.
हे बघा बहीण भावाने किती अंधार आहे. अयो तिला चल, मला काय नाही अंधाराचं करायचं. चल बघा या अंधार बघा बहीण भावांनो, हां किती अंधार आहे हो, तोंड पण दिसा नाही, काहीच होय नाही. चल चल आता बघा इतक्या अंधाराचं मी कुठं जाऊ? थांब, पडशीन पडशीन, खाली चल, खाली उतरून चल पिलू, माझा हात दुखतो. बघा पिलू हळू, हाताला धर, हाताला धर. बघा इतक्या रात्रीचं आता मी कुठं जाऊ? हां कुत्र्याला थोडीशी नाही माया आली भाडखावाला. चल जाऊ दे, होईन ते होईन. चल बहीण भावांना मी खूप वेळ झाला बाहेर बसले होते, पण मला भीती वाटते. तो एक वाजले आता, पंधरा वीस मिनटं झाले मी बसले, पण आता मम्मीची इथं आले, मला आता नाही कंट्रोल होईना. मी मम्मीची इथं आले, आता मी त्याकडे जाणार नाही. मम्मी दे आवाज आईला, थांब दे आवाज आईला, दे आवाज.
काय रे,
उघड ग.
काय काय झालं का? काय झालं इतक्या रात्रीची आलीस?
मी नाही तिकडे जाणार नाही, मी काही नाही, इथंच मी राहीन. त्याला लय लाड आले, त्याला माज आलेले, काय माहिती कुणाचं ऐकून मला तमाशा करायला लागलाय. बघ हे बघा आतरून टाकलंय सगळे, आतरून हे सगळे झोपायला लागलेत.
काय झालं आता? या रात्रीच्या इतका टाइम झालाय, अंधार पडला झाला, झोपलो.
हां
झोपताना बी उठताना बी काय तुमचं असलं नाटक आहे बरं?
नाही आठ दिवस झालं मी त्याचं भांडण ऐकते. मी तुला सांगितलं का की तो बाळा भांडतोय, हाकलतोय, ते करतोय. आज दुपारी पण मला त्यांनी बोलून गेला की घराच्या बाहेर निघायचं, इथे दिसलं नाही पाहिजे म्हणून. हां एवढ्याशा लहान लेकराला घेऊन त्याला माया पण येत नाही कुत्र्याला. जाऊन दे, मी तिकडे जाणार नाही, काय करायचं ते कर तू जा, मी काय नाही करणार. त्याला काय करायचं ना ते करेन, मी इथनं आता इथनं जाणार नाही.
काय करतोय ते आता घरात? काय करतोय?
आहे आले कामावरनं, कामावरून आलेपासून मला बडबड करायला लागला. कामावरून आलेपासून आठ दिवस झाला मला भांडतोय. आता हाकले दुपारीच म्हणलंय तिथं दिसलं नाही पाहिजे, तो थोबाड दिसलं नाही पाहिजे. आता मी आले तरी एखादं पोराला घेऊन आले ना, म्हणते पोराला हात नाही लावायचा.
गेला असतो का रात्रभर अन दिवसभर?
एखादं मी पोराला उचलले तर घे नको जाऊ म्हणतोय ना. कुशल जाऊन दिले, हो नाही चू नाही काय नाही. मी बाहेर आले तर कुशल बाहेर आलाय. हां
इतक्या अंधाराचं असते का? धरायचं त्याने, जाऊ नको हे करू म्हणून शनी.
मग तेच ना, एखादा हात धरते ना, पोराला पण घेते ना की नको जाऊ जाऊ दे म्हणून. इतक्या रात्रीचं कुठं जाते, अकरा वाजलेत. त्याला मी म्हणलं मम्मीकडे पण जाणार नाही, पण काय करू लहान लेकराला मी एक दीड वाजता कुठं जाऊ? काय कमी जास्त झालं तर असं मी काय करू? मी नाही तर त्याला आता लेट झालं त्याचं.
बघ ना ते लेकराचा असा राडा रपाटा, लेकरं झोपणार झाला, कालवा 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 लेकराचा बी.
हां हे बघा सगळा इथं पसारा पसारा.
तुमच्यामुळे आमच्या घरात राडा होतोय ना सगळा मग.
नाही
हा बघ, हे सगळे लेकरं जागे झालेत ना आता हे सगळे, काय झालं म्हणून.
आता काय करते सांग, काय करते आता सांग, काय करू मी? मी कंटाळले, मी सगळ्यांनाच कंटाळले ग लय. इथं आले तर आता इथंच मी राहील तर ती जाईल त्या बाईचं एक मोठ्या बाईचं एक तापे, तिकडे जाऊ द्या त्या तापे. मला लय रडकुंडी आली, मी लय वैतागली. दुपारीच मला असं झालं तुम्ही कुठेतरी निघून जावा, तर लय ताजा तमाशा झाला. जाऊ दे जाऊ दे, काय नाही.
चल मग, चल मी घरी घेऊन जाते, चल.
हां
काय म्हणतोय काय नाही बघते मी जाऊन त्याची जरा बघते जरा त्याच्याकडं.
नाही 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 मी येणारच नाही मम्मी, येणारच नाही मी. मला नाही अह तू मम्मी जबरदस्ती करूच नको, जबरदस्ती मम्मी नको करू ग.
अगं नाही, चल उठ उठ चल. अगं इथं आमच्या घरात राडा होतोय गं लय मोठा, मला बी झोप आलेले, त्याचं तुझं बघायचं त्याचं बघायचं,
अह आहे हे बघा सगळे इथं झोपलेले आहेत. हे तिकडं पण पप्पा इथे तिकडं हे
झोपा चालल्या त्या त्यात.
आहे, पण आता काय करायचं?
चल चल उठ बरं,
हां नाही नाही मी नाही येणार, मी येणार नाही मम्मी, मम्मी मी येणार नाही ग मम्मी, थांब जरा शांत बस.
उठ जा बघते त्याच्याकडं.
मी नाही येणार म्हणले ना, मी नाही येणार.
नाही असं नाही करायचं ना,
हं हं त्याचा लय लय वेळा चालू झालं, आठ दिवस नको बोलूस ते काय मला नाही जायचं.
त्याला बोलते ना मी त्याला.
पण मागच्या वेळेस पण त्यांनी ह्यांचं त्यांचं ऐकून तिथं ऐकून मला मारलं गिरलेलं हे ते, मी तेव्हा माफ केलं, जाऊन दे म्हटलं, परत दुसऱ्यांदा करू नकोस. मध्ये पण तो तमाशा करत होता, पण मी हिला भांडले गिनले, मी हिला हे ते केलं, त्याला पण थोडंसं भांडले गिनले म्हणून ते तिथंच थांबलं. आता परत आठ दिवस झालं त्यांना कुणाचं तर काय आता आहे माहिती.
आमचे दुखत आहेत खूप आहेत, आम्ही आजारी आहेत, बरं वाटत नाही काय नाही. बरं तुमचं बघायचं का आमचं बघायचं?
आता काय करते सांग मला सगळ्यांचं, मी कुणा कुणाचा विचार करू?
नीट नीट करायचं आणि त्याला सांगायचं, समजून सांगते मी. चल ना मग तुला चल म्हणते ना,
तुमचं दुखतं इकडं नाही यावा तर तिकडं मरण आहे, तिकडं नाही तर तिथं राहावा तर इकडं मरण आहे. मी कुठं जाऊ कुठं? इथं आले तर तुमचं दुखते खुपते, तिकडनं राहावा तर तो तिकडनं हाकलते, मी जाऊ कुठं? हां नाही नाही मी नाही येणार, जाऊ दे.
चल त्याला जरा समजावून सांगते मी त्याला. चल उठ ना तू.
मी ह्या लहान लेकरामुळं ह्या लहान लेकरामुळं मी बघू बघू नको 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 ह्या लहान लेकरामुळं मी बघून बघून मी त्या आठ दिवस ऐकत बसले.
मग चल चल तर बघते त्याला मी.
आठ दिवस मी का काय केलं का तरी सगळे म्हणते ते तो म्हणते व्हिडिओ काढते व्हिडिओ.
बरं त्याला ना तू
मी आठ दिवस झाले भांडण करतो, व्हिडिओ काढले का मी? नाही. पण आता मी व्हिडिओ काढून टाकणार, काय करायचं तो करण.
बरं घरी जाऊच नको, पाठवूच नको त्याला, राहू दे उपाशी तापाशी त्याला राहू दे, मग कळण त्याला, जाऊच नको मग.
नाही हां नाही मग त्याला उपाशीच राहून दे ना, राहू दे उपाशी.
तू आता येत असली तर चल त्याला बोलते मी, नाही तर मग मी तुला पाठवत नाही मग मी.
नाही मी नाही नाही मला हाकलले अगं त्यांनी. मी या लागली तर तो नाही आला इथं. हां बघ त्याचाच आला असेल फोन की आली का म्हण, नाही म्हण, आली नाही म्हण, त्याला सांग आली नाही म्हणून.
बघू इकडं, बघू इकडं,
त्याच फोन आता बघा लगेच मम्मीला फोन केलाय, आता विचारून आली का, त्याला माहिती इथं येईन.
इकडे दाखव फोन इकडं.
मम्मी म्हण इथं नाही.
हॅलो, अरे इतक्या रात्रीच असतं तो भांडणं तर न करायचे तुमचे. हां येऊ का तिकडे मी?
नाही म्हण, मी तर नाही म्हण.
नाही नाही, असं रागात नाही बोलायचं ना. कशाला रागात बोलायचं? रात्रीचा टाईम झालेला आहे, सगळे झोपा. हे आमचे सगळे लेकरं इकडून तिकडून उठले तर काय झालं काय झालं म्हणून शनी.
नाही,
हा येऊ का तिकडे जरा समजून सांगायला तुला?
त्याला थोडी पण लाज नाही वाटली की रात्रीचं करतात.
आता ती येत नाही म्हणती, ती नाही येत म्हणती, आता काय करायचं?
ठेव फोन मम्मी, फोन ठेव. आणि इकडं, आणि इकडं.
आता तू चार वेळा फोन करशील.
नाही नाही, दे इकडं ठेव.
थांबा ना, बोलू दे ना त्याला, बोल बोलू दे ना.
नाही, काय बोलती, काय बोलती? त्यांनी मला हाकलले आणि आता फोन करून मला माहिती आहे ना. हे बघा, हां फोन तर काय गरज नाही, जाऊ दे. मी थांब, बंद करून ठेवते, थांब.
नाही राहू दे. अगं ते कळन तुला फोन अजून कुठे गेली गेली म्हणून.
नाही नाही, थांब. हा मग परत आलं ना. नाही नाही, तू म्हणायचं ना, तू गोरे म्हणजे मम्मी का म्हणजे तो मला हाकलतोय हे ते ते चालतंय, आणि तो कुठून निघून गेला तर म्हणजे त्याच गोरे.
त्याचा एक जीवाला घोरच आहे ना, तो जाईल निघून, तो काय करायचं मग ते त्याने गेल्यावर?
आम्ही लहान लेकराला कुठे घेऊन जाऊ?
आ, तू तिथून बसशील, तू घराच्या बाहेर निघणार नाही, पण ती आता कुठे गेली, त्याला कुठं बघू मी आता?
हे को कुठं नाही राहणार तो, खाऊन पिऊन मस्त झोपन तो, त्याचं काही नाही. हां, त्याला एवढीशी लहान लेकराची त्याला माया नाही आली. चल जाऊ दे आता, मला काही जबरदस्ती करू नको.
काय लेकरं तुमचं,
मला थोड्या आजच्या दिवशी तर झोपू दे, उद्या सकाळी मी बघते कुठे जायचं ते. लय वैताग आले मला पण.
आता तुमचं ब नेहमीच आहे बा. तुला तिला बोलायची काय गरज नव्हती. तुमची त्याच्यात झालेत ना भांडणं आता किती आता घरातल्या घरात. हां.
तवा झालते ग पण.